श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षीही बुधवार दिनांक नऊ जुलै ते शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस या काळात श्री साई गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. साईबाबा संस्थानकडून एक लाख सहासष्ट हजार दोनशे बहात्तर भक्तमंडळ सभासदांना गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आल्या असून तीन लाख पन्नास हजार देणगीदार साईभक्तांना ईमेलद्वारे देखील आमंत्रित करण्यात आले. गुरुपौर्णिमा उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून अमेरिका येथील दानशूर साईभक्त श्रीमती सुब्बा पै यांच्या देणगीतून आकर्षक फुलांची सजावट करण्यात येणार आहे. याचबरोबर उत्सव काळात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. साईबाबा हयातीत असल्यापासून गुरुपौर्णिमा शिर्डीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जात असे, त्यामुळे या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री साईबाबांवर श्रद्धा असणारे असंख्य भाविक दरवर्षी गुरुपौर्णिमेला शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतात आणि या उत्सवास हजेरी लावतात. याही वर्षी गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या तीस पालख्यांची नोंदणी करण्यात आली आहे. उत्सवात होणारी संभाव्य गर्दी लक्षात ठेवून साईबाबा संस्थाननं चोख नियोजन केलं असल्याचं गाडीलकर यांनी सांगितलं.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येणार आहे. नऊ जुलै रोजी जे आहे ते काकड आरतीनंतर जे आहे ते बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक निघेल. त्यानंतर अखंड साईचरित्र जे आहे वाचन जे आहे, पारायण जे आहे ते सुरू होईल. दहा जुलै जे आहे उत्सवाचा मुख्य दिवस आहे. त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते भक्तांसाठी रात्रभर दर्शनासाठी खुलं राहील. या कालावधीमध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख साई भक्त जे आहे ते दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे. त्या संदर्भाने सर्व तयारी जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. काही तयारी चालू आहे. या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये जे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करण्या आयोजित करण्यात आलेले आहेत. उत्सवाच्या मुख्य दिवशी संध्याकाळी जे आहे ज्येष्ठ गायिका जे आहेत अनुराधा पौडवाल यांच्या भजन संध्येचा कार्यक्रमसुद्धा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व साई भक्तांनी जे आहे या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.
उत्सवानिमित्त दहा जुलैच्या रोजी साई समाधी मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्यात येणार आहे. तीन दिवस विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं असून गुरुपौर्णिमा उत्सवासाठी लाखो भाविक शिर्डीत दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.